उडवत राहू एकेकाला, ढगात पाठवत जाऊ. काम करतोय, करत राहू.
काम करतोय तो, काम करतोय तो, काम करत राहणार, एका एकाला ढगात पाठवत राहणार, असं जितेंद्र आव्हाड यांनी पंकजा मुंडेंचा व्हिडिओ Virl केला आहे. याच्यावरती पंकजा मुंडेंनी ऍक्शन काय दिले तुम्हीच पहा.
आपल्यासोबत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, बीडचं प्रकरण किती गंभीर आहे, आज चर्चा पण सुरू आहे.
मी आता आधी माहिती घेते, मग बोलते.
पंकजा मुंडेंना बीडचं प्रकरण माहित नाही का? मी आधी माहिती घेते, नंतर त्याच्याकडे लक्ष घालते.
यांचं नाव पण त्या ठिकाणी घेतलं जातं. जितेंद्र आव्हाड, Valimk Karad यांचं नाव पण त्या ठिकाणी घेतलं जातं. जितेंद्र आव्हाड राजीनाम्याची मागणी करतात धनंजय मुंडेंच्या.
मी बघते आधी माहिती.
पण तुमची भूमिका या संदर्भात?
Valimk Karad यांचं नाव घेतात पंकजा मुंडेंनी पाठ फिरवली आणि त्याच्यावरती काहीच प्रतिक्रिया न देता पंकजा मुंडे तिथून निघून गेल्या. मात्र आता जितेंद्र आव्हाड यांनी पंकजा मुंडेंचा तो व्हिडिओ आता Virl केला आहे आणि पंकजा मुंडे यांना भीती वाटते काय मंत्रिपद जाण्याची? जितेंद्र आव्हाड यांनी तो व्हिडिओ लावला आणि पंकजा मुंडे यांनी पाठ फिरवली. नेमकं याच्या मागे सत्य काय आहे? जितेंद्र आव्हाड यांनी मुंडेंचा धिंगाणा केलाय का? आपण एकदा जाणून घेऊ.
उडवत राहू एकेकाला, ढगात पाठवत जाऊ. काम करतोय, करत राहू. कोण अडवणार आहे? आणि कोण बोलतोय? मी नाही बोलत आहे, पंकजाताई बोलतायत.
गंभीर.
तो त्याचं कामच करणार, यांनी सांगितल्यावर तो एका एकाला ढगातच पाठवणार, असं जितेंद्र आव्हाडांनी आता पंकजा मुंडेंवरती आरोप केले आहेत. पंकजा मुंडेंचं मंत्रिपद काढून घ्या, धनंजय मुंडेंचं देखील मंत्रिपद काढून घ्या, असं जितेंद्र आव्हाड यांनी आवाज उठवला आहे. नेमकं तो व्हिडिओ काय होता? पंकजा मुंडे नेमकं काय म्हणाल्या होत्या? खरोखरच आपण तो एकदा व्हिडिओ पाहू.
कुठे आहे रे ते? ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते Valimk Karad. कुठे आहे रे ते? ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते Valimk Karad.
हाच तो व्हिडिओ जितेंद्र आव्हाड यांनी Virl केला आणि पंकजा मुंडेंना उत्तर दिलं, सांगा तुम्हीच हे असे गुंड पाळलेत का? यांना कोण प्रोत्साहन करतंय? म्हणून पंकजा मुंडे यांना प्रश्न विचारला. पंकजा मुंडेंनी बीडमधल्या घटनेचं अजून मी चौकशी करते असं सांगितलं.
पंकजाताई मुंडे आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, बीडचं प्रकरण किती गंभीर आहे, आज चर्चा पण सुरू आहे.
Valimk Karad यांचं नाव पण त्या ठिकाणी घेतलं जातं. जितेंद्र आव्हाड राजीनाम्याची मागणी करतात धनंजय मुंडेंच्या.
मी बघते आधी माहिती.
पण तुमची भूमिका या संदर्भात?
एकीकडे जितेंद्र आव्हाड यांनी पंकजा मुंडेंचा व्हिडिओ व्हायरल केला, तर दुसरीकडे पंकजा मुंडेंना प्रश्न विचारल्यानंतर त्या तिथून निघून गेल्या. याच्यावरती तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.